हॅलो गाईस, तर मी आले माझ्या नाटकमध्ये. नाटकमध्ये मला ट्रॉफी भेटली. ते बघ नाटक तो राणीचा हिरो राक्षस आणि ते संपलेला लहान मार्क.
नक्की पटकन हाताची घडी. सायलेन्स. माता अनसुया निर्मित परिप्रकाशित. पाहूया दुसरी हे धम्माल बालनाटिका राणीचा हिरो राक्षस.
खबर पडते.
तुम्ही मागच्या सिनेमात केली होती ना भूमिका? आता का नवीन कलाकारांना घेणार आहे? अरे मागच्या सिनेमात मी किती सुंदर अभिनय केला होता. आ, सुंदर म्हणे. एक तरी वाक्य होतं का तुझं? वाक्य नसताना काय झालं? लोकांना माझे हावभाव किती लक्षात राहिले होते. अरे, तुझे हावभाव म्हणजे काय होते? स्वप्नात अभिनय केला होता. लावण्याचा अभिनय केला होता. तिथे धावता धावता चालत होतो. मी काय म्हणतो, आपल्या राज्याच्या कलाकारांना बाहेरचे कलाकार हवेच कशाला? स्थानिक कलाकारांचा विचार व्हायलाच पाहिजे. व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. बाहेरील कलाकारांना आपल्या राज्यात बंदी घातली पाहिजे.
जाऊ जाऊ ना आवाज म्हातारे नाना प्रकारचे.
धार्मिक कलाकारांचा विचार व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. बाहेरील कलाकारांना आपल्या राज्यात बंदी घातली पाहिजे. आठ दिवस शाळा बुडून शूटिंग करत होतो. आदल्या दिवशी माती लागलं. वाक्य सुरू होणार लगेच त्याचं पळाले. आता आपण करायचा नाही, आता आपण कॉपी करायचा तास. एक खऱ्याने मुलांनो, महाराजांकडे तक्रार करूया. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
जाऊ जाऊ ना आवाज म्हातारे नाना प्रकारचे. मोठी सात आठ.
नमस्कार मंडळी, हा आहे गणूचा बापूस बावळट सेवक. आपलं महान सेवक. आणि हा आहे सोनूचा बापूस मूर्ख सेवक. ए, आपलं महान सेवक. मला मूर्ख म्हणतोस? थांब, तुझं नाव महाराजांनाच सांगतो. नाव नंतर सांग, महाराज येत आहेत बघ. आधी घसा फोड. ए बेटांनो, तुमचे कसे स्वागत? त्यांना नेहमी वेगळीच कशी एंट्री लागते. राखेबाज. उभा घ्या महाराजांच्या आधी.
तुझा नंबर तुझा नंबर नाही
नमस्कार, मी या देवनागर राज्याचा प्रधान उर्फ सिनेमाचा डायरेक्टर गंगाराम. अरे, तुझे नाव पहिले वेगळे होते ना? अरे, आपले राणी सरकार प्रत्येक सिनेमामध्ये वेगळे वेगळे नाव देतात. आणि छायांकन म्हणजे आपला कॅमेरामॅन आणि आपले नाव बबलू सिंग.
ए बबलू सिंग, तुझा कॅमेरा घाल चुलीत बाजूला हो. आणि मी राजवैद्य. राणी साहेबांच्या सिनेमात उजेड मी पाडतो, कारण मी आहे वायरमॅन.
काय?
आपला लाईट मॅन. काय म्हणाला, उजेड करू शकतो आणि उजेडाला काळोख करू शकतो.
ए टाचवाल्या, मागे हो. मागच्या सिनेमात का उलट काढला तो दिसला मला. मला माझी ओळख करून देऊ दे. मीच तो, मीच तो, मीच तो. कोण तू? कोण तू? तू? कोण तू?
अरे गप्प बसा. सिनेमात महत्वाची भूमिका पार पाडतोच मी, तोच मी सर्वात महत्वाचा.
मी महत्वाचा, मी महत्वाचा, मी महत्वाचा. ए माकड तोंडाच्या, काय ते लवकर बोल, महाराज येत आहेत. अच्छा अच्छा, ठीक आहे. मी आहे माकड तोंडाच्या. मी आहे खजिनदार, म्हणजे या सिनेमाचा निर्माता, म्हणजे प्रोड्युसर. प्रोड्युसर पैसेवाला. फक्त नावापुरतं. नाव मोठे आणि लक्षण खोटे.
कारण सर्व पैसे राणीसाहेब पुरवतात. यांच्या खिशात एक दगड सुद्धा सापडणार नाही. म्हणून रा- म्हणून राणी सरकारने तुम्हाला कलर पार्टीचं काम दिलंय. तो डब्बा उचल.
गप्प बसा, भरतराट महाराज येत आहेत. सेवक, घोषणा द्या.
बोला भारत माता की जय. बोला वंदे.
अहो, महाराजांची मानाची घोषणा द्या. महाराज येत आहेत.
अरे बापरे, महाराज येत आहेत. वीरांचे वीर, शूरवीर, शूरवीर, लढाईतून पळ काढणारे, पळ काढणारे, विजांप्रमाणे चमकणारे, चमकणारे, पण आवाज ऐकल्यावर गोधडीत जाऊन लपणारे, लपणारे. आपल्या नगरीचे राजा
जाऊ जाऊ.
ये मेरा शहर, ये मेरी डगर, सर पे ये आकाश मेरा है घर. हाँ मैं ही गलत, हाँ मैं ही सही, मैं ही फैसला हूँ, मैं ही खाता वही.
हा. राज्याचा सिनेमा केलाय तुम्ही लोकांनी, सिनेमा. हा, अरे बरं कोणाचं आहे? हे आता ठेव. हा, काय चाललंय राज्यात? या जवळ आहे, घाबरू नका, जवळ आहे. राज्यात सर्व काही ठीक आहे ना? चला सभेला सुरुवात करा. ऍक्शन. अरे बापरे, सिनेमाचा शब्द. अरे सभेला सुरुवात करा, सर्व काही ठीक आहे ना?
महाराज, सर्व काही ठीक आहे. थोडीशी रोगराई वाढली आहे, त्यामुळे आजाराने रोज शंभर माणसं कचकत आहे. बाकी सर्व ठीक आहे.
शंभर माणसं गचकला त्यांना म्हणतो बाकी सगळं ठीक आहे. हा, पुढे.
महाराज, सर्व काही ठीक आहे.
हा, शाबास.
शत्रूने आपले राज्य जिंकून घेतले आहे. उरलेले सैनिक नोकरी सोडून पळून जात आहेत. पण बाकी सर्व
बाकी सगळं ठीक आहे. हा,
महाराज, महाराज, आपलं राज्य कर्जबाजारी होत चाललेले आहे.
काय?
तो तिजोरी टणटण गोपाल आहे, पण बाकी सर्व ठीक आहे.
अरे तिजोरी ठणठण गोपाळ झाली आणि म्हणताय सगळे
बाकी सर्व ठीक आहे.
बसा. पण कुणामुळे?
कोण आहे जबाबदार? नाव सांगा, नाव सांगा.
सांगितल्यावर कापणार नाही ना आमची मिशी?
मागच्या वेळी कापली होती तशी.
यावेळी मिशी नाही कापणार, पण नाव नाही सांगितलं तर मान नक्कीच कापेल.
अरे बापरे.
सांगा, आपले राज्य कर्जबाजारी का झाले? कोण आहे जबाबदार? काय राणी सरकार? अरे अरे, हे काय ऐकतो आम्ही? हे जनार्दन राज्यात
महाराज, काय सांगू तुम्हाला, राणी सरकारने आपल्या राज्यातले सर्व सैनिक शूटिंगला घेऊन जातात.
काय झालं? अरे
हो, सिनेमा लढायला कोणीच नाही.
अरे देवा,
महाराज, कसं सांगू तुम्हाला,
काय झालं?
सर्व तिजोरीतला खजिना सिनेमालाच वापरतात हो, सिनेमालाच वापरतात.
सर्व खजिना सिनेमाला वापरतात? अरे बापरे, काय ऐकतो आम्ही?
महाराज, कोणत्या तोंडाने सांगू तुम्हाला? महाराज, कोणत्या तोंडाने सांगू तुम्हाला? एकोणपन्नास चित्रपट केले पण एक पण चालला नाही. महाराज, कोणत्या नाकाने सांगू तुम्हाला?
नाकाने, नाकाच्या खाली तोंड आहे ना, त्या तोंडाने सांगा.
महाराज, सिनेमा करतात ते, पण प्रत्येकाला साधा करतात.
महाराज, काय सांगू तुम्हाला, मागचे चित्रपट पाहून जनतेला एवढा धक्का बसला की त्यांची तब्येत बिघडली.
काय
हो, त्यामुळे त्यांची भरपाई पण आपल्याला द्यावी लागली होती.
सिनेमा बघून लोकांची तब्येत बिघडते, असा सिनेमा बनवला जातो? अरे अरे, काय ऐकतो आम्ही? अरे काय ऐकतो आम्ही? या देश जनार्दन राज्यात काय चाललंय?
आणि आता पन्नासाव्या सिनेमाला सुरुवात केली आहे.
अच्छा,
नवीन कलाकारांसाठी गवंडी सुद्धा द्यायला सांगितलेले आहे.
हा पन्नासावा सिनेमा वेगळा असणार आहे म्हणे. महाराज, शेजारच्या राज्याकडून आणखी कर्ज घेण्यास सांगितलंय हो महाराज.
दोन लाख जीन्सच्या पॅन्टी सुद्धा मागवल्या आहेत.
एक थांबा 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 थांबा, काय बोलला? पुन्हा बोला.
दोन लाख जीन्सच्या पॅन्टी सुद्धा मागवल्या आहेत.
दोन लाख जिमच्या पॅन्टी कशाला?
अहो, मागच्या सिनेमाला लाडकी मित्र योजना केली होती.
हो,
या वर्षी लाडका मित्र योजना करून काय फायदा होतो का बघताय.
सिनेमा पाहायला या आणि अशी काय रक्षा करायच म्हणे.
काय काय कोणती जाहिरात?
सिनेमा पाहायला या आणि पॅन्ट घालून जा, अशी काय रक्षा करायच म्हणे.
म्हणजे सिनेमा पाहायला लोक कपडे न घालता येतात की काय? अरे अरे, कसं होणार या देश जनार्दन राज्याचं? अरे राज्याचा सिनेमा केलाय सिनेमा.
महाराज, तुम्ही घर जावई आहात, घर जावई.
तुझ्याकडे सांगा आधी. हळू बोला ना.
महाराज, तुम्हाला सहन करावेच लागेल.
अहो प्रधानजी, सगळं मान्य आहे, सहन करावं लागेल, पण हे कसं होणार आपल्या राज्याचं?
महाराज, यावेळी डायरेक्टर पण बदलला आहे.
डायरेक्टर बदललाय, डायरेक्टर बदललाय.
हो महाराज.
नाव नाही घेणार. कोण आहे नवीन डायरेक्टर?
होय महाराज, माझ्या पोटावर पाय आणलाय हो. काय करू मी?
सांगू महाराज, मला जवळ घ्या. मला सांगतो तरी जवळ घ्या. माझं कठीण झालं महाराज. महाराज,
एक कानपडा पण तुझ्या जवळ घ्या, जवळ घ्या, स्वतः येतो आणि मला जवळ घ्या. गप्पा बसा. हे पहा, मला सांगाल का नवीन डायरेक्टर कोण आहे? त्याचे नाव सांगा, नाव सांगा. एक घाव दोन तुकडे करतो. कोण आहे तो नवीन डायरेक्टर? तलवारीने एक घाव करतो. बोला.
नक्की तलवारीने स्वागत करणार, नक्की.
हो नक्की.
ही घ्या तलवार, करा स्वागत.
ही माझी तलवार आहे ना? आणि टाका तुमची तलवार. आता जाणार नाही लवकर. गेली का? हा, नाव सांगा, कोण आहे तो नवीन डायरेक्टर? आता त्याला मारणार कोण आहे?
महाराज तुम्ही.
राणी सरकार. बस, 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 बस. राज्याचा सिनेमा केला, सिनेमा. हा.
प्रधानजी, आपल्या सिनेमाच्या शूटिंगची तयारी झाली का?
होय राणी साहेब.
प्रधानजी, किती वेळ सांगितलंय मला राणी साहेब बोलू नका. मी सिनेमाची हिरोईन आहे, त्यामुळे मला भूमिकेच्या नावाने हाक मारायची.
बरं बरं राणी साहेब, चुकलं. Heroine madam.
आणि आता मला हिरोईन सुद्धा नाही बोलायचं. पन्नासाव्या सिनेमाची गोष्ट पक्की झाली आहे. ही बघा फाईल. या सिनेमात मी एका घुशीची भूमिका करणार आहे. घुशीची.
शी.
होय, ही काय साधी सुधी घुस नाही, आगळी वेगळी घुस आहे. यावेळेचा पन्नासावा सिनेमा सुपर डुपर हिट होणार आहे.
खुशीला बघायला नक्कीच गर्दी होणार. सिनेमा घुस पहिल्यांदा पाहायला मिळेल. पण राणी साहेब,
गप्पा बसा. राणी साहेब नाही म्हणायचं.
मग काय म्हणायचं?
अक्का अक्का खुशी,
अगं अगं खुशी,
बालिका खुशी. अय्या मज्जा, किती छान.
बोलायचं पण सांगताय आणि ठुशी पण मारताय.
मॅडम, ऍक्टर आले. लय गर्दी झाली बघा.
अहो गवंडी दिले ना, सिनेमात काम मागायला आले असतील. बोलायला नको का? या या या.
लक्ष येईल.
थांबा, आधी त्याला शांत उभे राहू दे. अरे हे बघा दवंडी घेऊन आलेले कलाकार. राणी सरकार बघा आता कोण आहे ते?
अरे इथे यांचीच मुले. हे कुठले बाहेरचे ऍक्टर? हे तर महा चॅप्टर आहेत, महा चॅप्टर.
ओ गप्प बसा. अपने सिनेमा का हीरो अपना ही बनेगा.
पोरांनी नकोसं करून ठेवले बघा.
पन्नासाव्या सिनेमात त्यांना पण घ्या की.
ते शक्य नाही. मागच्या सिनेमात सर्वांना संधी दिली होती, आता पुन्हा संधी मिळणार नाही.
अरे हो हो, रडू नका, शांत व्हा, शांत व्हा.
महाराज, त्यांचे नका ऐकू, माझे ऐका. संधी मिळणार नाही,
अरे घाई मोकळून रडू नका, रडू नका, शांत व्हा.
संधी मिळणार नाही.
हे रडतायत की हसतायत तेच कळत. घाई मोकळून रडते बघा कशी, आणि रडून रडून मोडली, रडता रडता हसती. ए शांत बसा, शांत बसा,
नाही.
थांबा. हा हा बोला.
आमच्या पोरांना सिनेमात घेतलं नाही तर आम्ही काम करणार नाही.
असं आमचं ठरलंय.
हे काळजी करू नका, हा तुमचे गुण ओळखून तुम्हाला सुद्धा संधी देणार आहे.
गुण कसले? अवगुण आहे ही अवगुण. त्यांना एकही वाक्य बोलता येत नाही.
आमचे गुण किंवा अर्थच येत नाही. सगळी वाक्य तुम्हीच बोलताय, एकही वाक्य आम्हाला बोलायला देत नाहीये. गुण ओळखण्यासाठी दोन चार वाक्य तरी दिली पाहिजे ना.
बरोबर आहे, गुण ओळखायसाठी दोन वाक्य बोलते पाहिजे. छान बोलली, छान बोलली. हा जाहिरात काय काय बोलली जाहिरात?
जाहिरात करताना मुलांची कमाल बनवते या बोलता आणि सिनेमात मात्र तुमची फालतू धमाल दाखवतात.
हा
शूटिंग आमचे भरपूर घेतात, सिनेमात मात्र काय करून देतात?
बोला, यावेळी तुमच्या सिनेमात काय? बोला, बोल बोल बोल.
सिनेमात आमची गुण ओळखण्यासाठी दोन चार वाक्य तरी दिली पाहिजे.
हे झालं मग अशी दोन तासापासून. आता काय वेगळं बोल. आम्ही वाक्य लिहून आणणार असं बोला. सांगा, आम्ही वाक्य लिहून आणू. राणी सांगा, सांगा, आम्ही वाक्य लिहून आणू बोला.
वाक्य लिहून आणू.
अरे बापरे, आता मी आयुष्यात वाक्य कुणाचं होतं?
या महिन्याचा सिनेमाचा सिनेमाचा विषय आगळा वेगळा असणार आहे.
अगं वेगळं बोलताय आणि प्रत्येक वेळी तेच तेच दाखवता. अगं वेगळं, मग आमचं सोनं बघा की कुठं पकडा. सिनेमाचा येडा पायी माझं पोरगं चड्डी काढून नागडं व्हायला बी तयार आहे.
मागे बघ, मागे बघ, मागे बघ, मागे बघ. ते आले आमचे कन्यारत्न आणि पुत्ररत्न आहेत आमचे. तीन तीन मुलं आहेत आम्हाला. या इकडे, ए, इकडे ये गं. हा बोला.
हा कोणता विषय? अगं अगं खुशी.
मारू का ठुशी? अरे तुम्ही दोघे कुठे होता? झापूक झुपूक.
आता हे कोणतं? देवसेना आणि पुष्पराज नावं दिली का मला?
ते मागच्या सिनेमात. या सिनेमात तू झापूक आणि ती झुपूक.
आणि माझं नाव काय विचारा?
अहो मॅडम, मग मॅडमचं नाव काय?
गोलीगत धोका.
बाई, काय हा प्रकार?
म्हणजे मॅडमजी, तुम्ही खुशीचे कपडे घालून भूमिका करणार की काय?
विषयच तसा आहे. यावेळी सिनेमाचा हिरो सुद्धा आगळा वेगळा असणार आहे.
मी पण तसं वेगळं आहे. माझ्यामध्ये सुद्धा सुद्धा जात नाही. मला पण हिरो म्हणजे काकाने मावशी तुझा बाबा नाही येते.
अय्या मज्जा, किती छान.
हा, आय्या मज्जा किती छान. सिनेमाच्या नागडा हिरो दाखवणार काय तुम्ही?
अहो हिरो धोका काहीतरी वेगळ्या प्रकारे केल्याशिवाय लोक बघायला बरं वाटणार नाही.
ए, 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 मागे. मागे हो. तुला डोंगरावरती उभं करून शिक्षा देईन मी. हा, दरवाजात असं कुठे बघायचं नसतं. दात करून हसायचं तर अजिबात नाही. अरे राजा आहे, थोडंसं घाबरा. हे बघ, तलवार हातामध्ये. हा बोला, आणि मग बोला, मीच हिरो होणार. मला माहीत.
ए खुश,
अय्या पंचा, किती छान.
कृती बोल कृती, मी हिरो होऊ शकतो ना? बोल, तुला हिरो व्हायचं ना?
मी काय करणार? तू पळवणार आणि तू चोर बनणार. अगं पण मी केवढी आणि तू केवढी, अशा तोंड कधी पाहिलंय का?
काय विचार म्हटलं तुम्ही? आरशात तोंड बघितलं का? ती काय म्हणते, दहा वेळा बघितलं तशीच दिसली. गोरी गोरी पान, फुलासारखी जान, तुमच्या दाताचा पत्ता नाही. हे बघा, कोणी बच्चे कंपनी घाबरायचं नाही. तुम्हाला पन्नासाव्या सिनेमात राणी सरकारने घेतलं नाही तरी मी तुम्हाला प्रमुख भूमिका देणार आहे. चला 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 चला, चला, तयारी लागा, तयारी लागा, चला चला, तयारी लागा. हे हे या, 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 चला. डॉक्टर चला.
संपलंय का? त्याच नाही आज.
हा.